हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 55व्या श्लोकाचं तात्पर्य आपण वाचत आहोत.
आपण या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफपासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. कर्माविषयी सांगावयाचे तर मनुष्याने पूर्ण शक्तीनिशी कृष्ण भावनाभावित कर्म केले पाहिजे. तर आता या दुसऱ्या पॅरेग्राफपासून श्रील प्रभुपाद आपल्याला या 55व्या श्लोकातील शब्दांचा अर्थ समजावून सांगत आहेत. आता सुरुवातीलाच मत कर्मकृत या शब्दाबद्दल सांगायला श्रील प्रभुपादांनी सुरुवात केली आहे. तर प्रभुपाद म्हणताहेत मत कर्मकृत, तर कर्म कसं केलं पाहिजे? मनुष्याने पूर्ण शक्तीनिशी कृष्ण भावनाभावित कर्म केले पाहिजे. भक्तिरसामृत सिंधूमध्ये 2.255 मध्ये सांगितल्याप्रमाणे अनासक्तस्य विषयान यथार्हम उपयुज्यतः निर्बंधः कृष्ण संबंधे युक्तं वैराग्यमुच्यते. जरा या शब्दांचे अर्थ जाणून घेऊया. अनासक्तस्य विषयान, तर विषय म्हणजे काय आहे? इंद्रिय विषय. आपली 5 ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, नाक, जीभ, कान आणि त्वचा. तर प्रत्येक या ज्ञानेंद्रियाचा एक इंद्रिय विषय आहे. जसं डोळ्यांचा इंद्रिय विषय आहे रूप, नाकाचा गंध, जिभेचा रस, त्वचेचा स्पर्श आणि कानाचा इंद्रिय विषय आहे शब्द. तर प्रत्येक ज्ञानेंद्रिय हे आपल्या या विषयांशी संपर्क करत असतात. तर इथे म्हटलं आहे अनासक्तस्य विषयान, तर इंद्रिय तृप्तीच्या या विषयांशी भक्त आसक्त होत नाही. भक्ताला स्वतःच्या भौतिक इंद्रिय तृप्तीची लालसा, इच्छा नसते. पुढचा शब्द आहे यथार्हम उपयुज्यतः.
त्या विषयांचा म्हणजे ज्या इंद्रिय विषय जे आहेत त्यांचा जितका आवश्यक आहे तितका उपयोग तो भक्त करतो. दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे निर्बंध कृष्ण संबंधे. तो भक्त आहे त्या विषयांचा म्हणजेच त्या इंद्रिय विषयांचा, त्या वस्तूंचा उपयोग केवळ भगवान श्रीकृष्णांच्या सेवेसाठी करतो. भगवान श्रीकृष्णांच्या संबंधातच तो या विषयांचा स्वीकार करतो. आणि शेवटी म्हटलं आहे युक्त वैराग्यम उच्यते. अशा प्रकारे तो भक्त युक्त वैराग्यात स्थित असतो. तर युक्त वैराग्य म्हणजे काय? तर भगवान श्रीकृष्णांच्या सेवेसाठी भक्त आवश्यक त्या वस्तूंचा, आवश्यक त्या विषयांचा स्वीकार करतो. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीचा विचार करत नाही, त्या वस्तूंशी विषयांशी आसक्त होत नाही. केवळ भगवान श्रीकृष्णांच्या साठीच तो त्या वस्तूंचा वापर करतो. ह्याला पूर्ण शक्तीनिशी कृष्ण भावनाभावित कर्म करणं असं म्हटलं जातं. तर आता आपण पुढे वाचूया. श्रीकृष्णांशी संबंधित असलेल्या कर्माखेरीज इतर कोणतेही कर्म करू नये, यालाच कृष्ण कर्म असे म्हणतात. तर भगवंतांसाठी कर्म करणं याला म्हटलं जातं कृष्ण कर्म. मनुष्य विविध प्रकारचे कार्य करीत असेल, परंतु त्याने आपल्या कर्मफळांवर आसक्त असू नये, तर ते कर्मफळ केवळ श्रीकृष्णांना अर्पण केले पाहिजे. तर जेव्हा व्यक्ती कर्मफळाचा उपभोग घ्यायचा प्रयत्न करतो तेव्हा तो व्यक्ती त्या कर्मामध्ये, त्या कर्मफळाच्या बंधनात गुंतत जातो. याला म्हटलं जातं कर्माचं बंधन. तर श्रील प्रभुपाद इथे समजवत आहेत की व्यक्तीने कर्मफळावर आसक्त न राहता ते कर्मफळ केवळ भगवंतांना अर्पण केलं पाहिजे. तर यासाठी श्रील प्रभुपाद पुढे उदाहरण देत आहेत, ते वाचूया. उदाहरणार्थ मनुष्य उद्योगधंदा करीत असेल, परंतु त्या उद्योगधंद्याचे कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये रूपांतर करण्याकरता त्याने श्रीकृष्णांप्रित्यर्थ उद्योगधंदा केला पाहिजे. तर प्रभुपाद प्रवचनात समजवतात, भक्त सकाळी हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, संध्याकाळी भक्त संघामध्ये प्रवचन ऐकतो आणि दिवसभर काही उद्योगधंदा करतो. तर अशा भक्ताने आपलं कुटुंब कृष्ण भावनाभावित होईल याची काळजी घ्यावी आणि आपल्या जीवनाचे केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्ण यांना बनवावे. धनसुद्धा भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित कार्यातच वापरावे.
आपण भगवान श्रीकृष्णांचे नित्य दास आहोत या जाणीवेनेच भक्ताने आपला जो उद्योगधंदा आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या प्रित्यर्थ केला पाहिजे. पुढे वाचूया. जर श्रीकृष्ण हे उद्योगधंद्याचे मालक असतील तर श्रीकृष्णांनी उद्योगाद्वारे प्राप्त होणाऱ्या नफ्याचा भोग घेतलाच पाहिजे. भगवान श्रीकृष्ण हे आपले स्वामी आहेत. आपल्या उद्योगधंद्याचे, आपल्या घराचे, सगळ्याचेच स्वामी भगवान श्रीकृष्ण आहेत हे नीटपणे जाणलेला भक्त आहे. तो जाणतो की या उद्योगधंद्यांसाठी जे काही कार्य करण्याची शक्ती आहे, जी काही बुद्धी आहे, ती मला भगवान श्रीकृष्णांनीच दिली आहे. तर असा भक्त आहे तो त्या उद्योगधंद्याचा, त्या बिझनेसचा स्वतःला मालक मानत नाही. तो जाणतो की हे सगळं भगवान श्रीकृष्णांचंच आहे आणि त्या धंद्यापासून मिळणारं हे जे धन आहे ते भगवंतांच्या सेवेतच वापरायला हवं. आणि भक्त आहे तो तसंच वागतो आणि भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न संतुष्ट करण्यासाठी प्रयत्न करतो. भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठी कार्य केल्यामुळे भक्ताचं मन आहे, हृदय आहे, अंतःकरण आहे ते हळूहळू शुद्ध होत जातं. असा भक्त आहे तो समाधानी बनतो.
पुढे वाचूया. जर एखादा व्यापारी लाखोपती आहे आणि जर त्याला हे सर्व धन श्रीकृष्णांना अर्पण करावयाचे असेल तर तो अर्पण करू शकतो. हे कर्म श्रीकृष्णांप्रित्यर्थ कर्म होते. तर अशा रीतीने व्यक्ती भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी प्रत्येक कार्य करू शकतो. तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.